नागपूरसह बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयामध्ये बनावट औषधांचा साठा आढळून आलाय. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये अशा प्रकारे बनावट साठा आढळून आल्यानं लोकांच्या जीविताशी खेळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकारानंतर आता बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयामध्ये शिवसेना उबाठा पक्षाच्या सुषमा अंधारे यांनी काल भेट दिली. या दरम्यान त्यांनी रुग्णालय प्रशासनाशी देखील संवाद साधला, तर पत्रकारांशी संवाद साधताना तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे. नेमकं त्या काय म्हणाल्यात ऐकूया.
आहेत. आज स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथील अधिष्ठाता श्री धपाटे यांच्याशी भेट घेऊन जो बनावट औषध घोटाळा झालेला आहे त्या बनावट औषध घोटाळ्याच्या संबंधाने माहिती घेतली, चर्चा केली. या माहितीनुसार इथे अजिथ्रोमायसिन, पॅरासिटामॉल आणि त्याच्यासोबतच इतर काही ड्रग्ज यांचे जो औषध पुरवठा झाला होता, हा औषध पुरवठा जो गलथान पद्धतीने औषध पुरवठा केला गेला, ज्यामध्ये 40,000 गोळ्यांच्या पुरवठ्याचा आदेश 3 जुलै 2023 ला विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांना देण्यात आला होता. 31/7 म्हणजे 31 जुलै 2023 ला अजिथ्रोमायसिनच्या 500 mgच्या गोळ्या, या गोळ्यांचा 25,900 एवढ्या गोळ्यांचा पुरवठा करण्यात आला होता आणि 19 जानेवारी 2023 ला ड्रग्ज अनालिसिसचा रिपोर्ट घेण्यात आला होता. या गोळ्या जेव्हा SRT medical college Ambajogai इथे आल्या, काही रुग्णांना गोळ्या दिल्या गेल्या. पॅरासिटामॉलची जी गोळी होती त्या गोळीमध्ये आवश्यक तो कंटेंट नव्हता. साधारणतः कान किंवा फुफ्फुसाच्या संसर्गावर जी अजिथ्रोमायसिन नावाची गोळी वापरली जाते, त्या अजिथ्रोमायसिनच्या गोळीमध्ये जो पोटॅशियमचा कंटेंट अपेक्षित आहे हा कंटेंट नव्हता. भलताच कंटेंट त्यात असल्यामुळे काही रुग्णांना ज्या वेळेला अलर्जी जाणवली, त्याचा संसर्ग झाला, त्यावेळेला या संबंधाने रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांनी तशी माहिती पाठवली आणि अर्जन्सीने एक पत्र त्यांनी आयुक्तांना लिहिले. अधिष्ठात्यांचे असे म्हणणे आहे, मागची जरा शांत राहा, अधिष्ठात्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या संबंधाने खरं तर त्यांनी आरोग्यमंत्री आणि अन्न औषध प्रशासन मंत्री या दोघांना लिहिणे अपेक्षित आहे, परंतु त्यांचं अधिकार क्षेत्र आयुक्तांपर्यंत येतं, त्यामुळे त्यांनी विभागीय आयुक्तांना पत्र लिहिलं आणि विभागीय आयुक्तांना सांगितलं की हा औषध पुरवठा तातडीने थांबवावा, कारण या औषध गोळ्या बनावट आहेत. आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू झाली. साधारणतः जानेवारी 23 मध्ये ड्रग्ज अनालिसिसचा रिपोर्ट आलाय. जानेवारी 23 म्हणजे आता जर डिसेंबर महिना चालू आहे तर साधारणतः 11 महिन्यापूर्वी हा रिपोर्ट आला होता आणि 11 महिन्यांच्या नंतर याची जी प्रक्रिया आहे गुन्हा दाखल करण्याची ती आत्ता पूर्ण झालेली आहे. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 11 महिन्यामध्ये कदाचित किती रुग्णांचे जीव गेले असते, काय पद्धतीने अन्न औषध प्रशासन किंवा आरोग्य मंत्रालय यांनी रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचं हे धाडस दाखवलं. परंतु जेव्हा याची अधिक माहिती आपण घेतोय त्यावेळेला त्या माहितीमध्ये असं लक्षात येतं की 10 ऑगस्ट 2023 ला जेव्हा इथल्या जे काही मेडिकल स्टोअर मेडिकल कॉलेजच्या आतमध्ये चालतं त्याचे सगळे औषध नमुने घेतले गेले होते आणि त्या औषध नमुन्यानंतर एक नोटीस पाठवली गेली. ज्या कंपन्यांनी औषध पुरवठा केला होता त्यामध्ये एक काबीज जेनरिक आहे, दुसरी विशाल एंटरप्राइजेस आहे आणि अजून एक कंपनी, अशा 3 कंपन्या. या 3 कंपन्यांपैकी 2 कंपन्या गुजरातच्या आहेत. पुन्हा पुन्हा वारंवार इच्छा नसतानाही आम्हाला गुजरातचं नाव घ्यावं लागतं आणि गुजरात कनेक्शन पुन्हा पुन्हा समोर येतं. यातल्या 2 कंपन्या गुजरातच्या आहेत आणि या कंपन्यांवर गुन्हा दाखल करायचा, पण कंपन्यांचा पत्ता काय हे जेव्हा शोधायचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की या कंपन्यांचा कुठलाही पत्ताच अस्तित्वात नाही. कंपन्यांचा पत्ता अस्तित्वात नाही म्हणून मग जाहिरातीची जी काही फोन नंबर आहे जो औषधाच्या जाहिरातीमध्ये आहे त्या मोबाईल नंबरवर त्यांना नोटीस पाठवण्यात आली आणि आश्चर्य की पोलिसांच्या नोटिशीचं उत्तर त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवर देण्यात आलं. आता प्रश्न असा निर्माण होतो की जर एखादी कंपनी अस्तित्वातच नव्हती तर त्या कंपनीचं टेंडर पारित कसं काय झालं? या औषध कंपन्यांचं मुळात टेंडर कसं काय पास झालं? तर याच्यातली 2 खाती कृपया आपण समजून घ्या. अन्न औषध प्रशासनाचं मंत्रालय हे तत्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम बघत होते आणि तत्कालीन आरोग्य मंत्री होते तानाजी सावंत. तानाजी सावंतांच्या खात्यामध्ये ज्या वेगवेगळ्या त्यांच्या खात्याअंतर्गत जे सरकारी हॉस्पिटल्स आणि मेडिकल कॉलेजेस आहेत यांना जर औषध पुरवठा करायचा असेल तर त्याच्यासाठी म्हणून औषधी त्याची जी टेंडर प्रक्रिया आहे ती मुंबई इथे बसणाऱ्या मुख्य संचालकांनी करावयाची असते.
परंतु तानाजी सावंत साहेबांनी वर्षानुवर्ष चालत आलेली ही प्रक्रिया, ज्या प्रक्रियेचे अंतर्गत हाफकिन इन्स्टिट्यूट कडून औषध पुरवठा मिळत होता, तो हाफकिनचा औषध पुरवठा बंद करण्यात आला आणि हाफकिनचा पुरवठा बंद करून या सगळ्यांच्या मध्ये त्यांनी एक नवी संरचना निर्माण केली. या नव्या संरचनेमध्ये तानाजी सावंतांनी अन्न औषध खरेदी प्राधिकरण तयार केले, ज्याची की अजिबातच गरज नव्हती. या अन्न औषध खरेदी प्राधिकरणाला एक IAS अधिकारी नियुक्त केला गेला. हा IAS अधिकारी काय मेडिकल बॅकग्राऊंडशी संबंधित होता की नव्हता, हा अजून एक वेगळाच संशोधनाचा विषय असेल. परंतु गरज नसताना अन्न औषध प्रशासन खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजे